बारामतीमध्ये कोणत्याही निवडणुकीची शेवटची सभा याच मैदानावर होती. यावेळेस मात्र बारामतीमध्ये दोन निवडणुका होणार आहेत. यावेळेसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार कुटुंबानं बारामती तालुक्यासहित अख्खा लोकसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढलाय. एका बाजूला अजित पवारांचं व्यक्तिगत कुटुंब, तर दुसऱ्या बाजूला सुप्रिया सुळेंचं कुटुंब, रोहित पवारांचं कुटुंब आणि खुद्द शरद पवारांचं कुटुंब, या सगळ्यांनी मिळून Baramati loksbha, अख्खा विधानसभा मतदारसंघ, त्याच्यातील जेवढे सगळे विधानसभा मतदारसंघ आहेत ते सगळे पिंजून काढले दिसते. याआधी बारामतीमध्ये पवार कुटुंबांच्या कधीच एवढ्या फेऱ्या झालेल्या नव्हत्या. मात्र यावेळेस अजित पवारांनी देखील तेवढीच त्यांची क्षमता दाखवून दिलेली दाखवून दिली आपल्याला एकंदरीत प्रचाराच्या काळामध्ये दिसतं. ज्या जिरायती पट्ट्यामध्ये यापूर्वी शरद पवारांना हक्काचं मतदान व्हायचं, त्या जिरायती पट्ट्यामध्ये अजित पवारांनी बाजी मारल्याचं दिसून आलं. अजित पवारांनी ज्यावेळेस जिरायती पट्ट्यामध्ये सभा घेतल्या त्यावेळेस प्रत्येक सभेमध्ये जिरायती पट्ट्यातल्या लोकांना गेल्या पंधरा वर्षात काही कामं झाली नाहीत, त्यामुळं पाणी पोचलं नाही, यावेळेस तुम्ही मला संधी द्या किंवा सुनेत्रा पवारांना संधी द्या, मी तुमच्यापर्यंत पाणी पोचवतो हा शब्द दिला. त्याच्यामुळं जिरायती पट्ट्यामध्ये अजित पवारांवरती लोक विश्वास दाखवताना दिसून येत आहेत. त्याच्यामुळं एकीकडे अजित पवारांनी प्रत्येक भाषणामध्ये विकास कामांचा मुद्दा पुढे करून मतं मागताना दिसून आले, तर दुसऱ्या बाजूला Supriya Sule, रोहित पवार आणि पवार साहेब या तिघांनीही पक्ष फोडला, कुटुंब फोडलं असे आरोप करताना झालेल्या सभा आपल्याला दिसून आल्या. त्यामुळं एका बाजूला अजित पवारांनी विकासाच्या कामावरती मत द्या, विकासाच्या मुद्द्याला हात घालून लोकांना मतं मागताना दिसले, तर दुसऱ्या बाजूनी सरळ सरळ भावनिकतेचा मुद्दा करून मतं मागताना दिसले. या अगोदर Supriya Sule किंवा Sharad Pawar यांनी बारामती कधीही एवढी पिंजून काढली नव्हती. साधारण गेल्या दीड महिन्यांपासून शरद पवारांनी स्वतः बारामतीमध्ये अनेक सभा घेतल्या, सुप्रिया सुळेंनी अनेक सभा घेतल्या, रोहित पवारांनी तर चौऱ्याहत्तर सभा घेतल्या. त्याच्यामुळं गाव गाव वस्ती वस्ती पवार कुटुंबानं पिंजून काढलेली दिसती. मात्र अजित पवारांना जो पवार कुटुंबांनी घेरण्याचा प्रयत्न केला होता तो तितकासा यशस्वी ठरलेला दिसत नाही. उलट ज्या पद्धतीनं शरद पवारांना किंवा सुप्रिया सुळेंना सहानुभूती मिळणार होती त्याच्या विरुद्ध झालेलं दिसलं. पवार कुटुंबांनी अजित पवारांना एकटं सोडलं आणि ही सहानुभूती शेवटच्या टप्प्यामध्ये अजित पवारांच्या बाजूनं झोकताना दिसत आहे. Ajit Pawar यांनी लोकांना आपण कामासाठी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, उलट शरद पवारांनीच मला वेळोवेळी कसं फसवलं, मला तोंडघशी कसं पाडलं आणि मला विलन कसं ठरवलं हे लोकांना पटवून दिलं. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय होणार, कशा पद्धतीनं ह्या दोन दिवसात प्रचाराच्या शेवटच्या, आज प्रचाराची शेवटची सांगता सभा आहे, उद्या हा अंतर्गत भेटीगाठी हे सर्वच पक्षांकडून घेतल्या जातात. मात्र अजित पवारांनी ह्या सगळ्या गोष्टींना छेद देत अत्यंत हिरिरीनं प्रचारामध्ये सहभाग घेतला. लोकांना त्यांनी भावनिक केलं. मला एकटं पाडलं असेल तरी बारामतीकर माझं कुटुंब आहे, इथले नागरिक बारामती लोकसभेतील जनता माझं कुटुंब आहे असं म्हणून लोकांच्या भावनेला साथ घातली. सुरुवातीला अजित पवारांना निश्चितपणे हा लोकसभा मतदारसंघ जड आहे असं वाटत होतं, मात्र विजय शिवतारेंना ते कन्व्हिन्स करण्यात यशस्वी ठरले, हर्षवर्धन पाटलांना कन्व्हिन्स करण्यात एकत्रित ठरले. या पुढं काय तर हर्षवर्धन पाटील, दत्तात्रेय भरणे आणि Ajit Pawar हे एका स्टेजवरती दिसणं ही खूप मोठी गोष्ट होती. त्याचे फोटो व्हायरल झाले आणि सभेमध्ये लोकांनी तिघांना एकत्रित ऐकलं. त्याच्यामुळं अजित पवारांनी आपलं पारडं इंदापूर पुरंदरमध्ये निश्चित जड केलेलं आहे. भाजपसाठी नेहमीच बालेकिल्ला ठरलेला खडकवासला यावेळेस अधिकची ताकद देण्याची शक्यता आहे. त्यामुळं भावनेची भावनेवरती जे मतदान होईल असं जरी वाटत असलं तरी शेवटच्या एक दोन दिवसामध्ये अजित पवारांच्या बाजूनं तेवढीच भावनिक लाट निर्माण झाल्याचं दिसून आलं. तर दुसऱ्या बाजूला जिरायती पट्ट्यामध्ये लोक आता अजित पवारांवरती विश्वास दाखवताना दिसतायत. त्यामुळं ही निवडणूक एवढी सोपी नाही जितकी महाराष्ट्रातल्या जनतेला वाटते. दरवेळेस शरद पवारांच्या बाजूनं किंवा शरद पवारांची शेवटची सभा आणि वातावरण फिरलं अशा पद्धतीचा एक ट्रेंड असायचा. तो ट्रेंड सुद्धा यावेळेस यशस्वी होताना दिसत नाहीये. कारण अजित पवारांच्या किंवा भाजपच्या सोशल मीडियानं अगोदरच यावेळेस भावनिकतेचे कोणते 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 मुद्दे असू शकतात हे लोकांमध्ये पेरून ठेवलेलं आहे. त्यामुळं या मुद्द्यांना स्पर्श झाला तरीही लोकांमध्ये तेवढासा प्रतिसाद मिळताना दिसून येत नाही. त्यामुळं एकंदरीतच काय तर अजित पवारांनी या निवडणुकीमध्ये या प्रचारामध्ये आत्ता तरी बाजी मारलेली दिसत आहे. त्यानंतर आता मतदानाच्या दिवशीचा जो भाग आहे तो महत्त्वाचा आहे. प्रत्येक ठिकाणी अजित पवारांचे कार्यकर्ते, सु-, Supriya सुळेंचे कार्यकर्ते कसा कस लावतात, कसं मतदारांना बाहेर काढतात आणि कसं मतदान करून घेतात याच्यावरती फार डिपेंड आहे. परंतु सध्या तरी Ajit Pawar हे भावनिकतेची लाट मोडून काढण्यामध्ये यशस्वी ठरलेले आहेत. लोकांमध्ये विकास कामाचा मुद्दा पटवण्यात यशस्वी ठरलेले आहेत. त्यामुळं यावेळेसची निवडणूक रंगतदार होणार यामध्ये कुठलंही दुमत नाहीये.